दोन हजार एकवीसमध्ये मुंद्रा पोर्टवरती नार्कोटिक्स सीज झाली होती एन आय ए मार्फत. त्याच्यामध्ये ॲडिशनल चार्जशीट जी दाखल करण्यात आली, त्या ॲडिशनल चार्जशीटमध्ये एन आय एने प्रूव्ह केलेलं आहे की ड्रग्सचा असणारा पैसा हा लष्कर ए तायबा या संघटनेला पुरवला गेला होता, मिळाला होता, अशी असणारी परिस्थिती आहे. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये जो ब्लास्ट झाला, त्या ब्लास्टच्या वेळेस सुद्धा ड्रग्सचा पैसा वापरण्यात आला होता आणि आणि त्यामुळे असणारं आर्म्स आणि ॲम्युनिशन हे पूर्णपणे मुंबईमध्ये आलं आणि मुंबईमधला ब्लास्ट झाला, अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं, याच्यामध्ये ड्रग्सचा जो व्यवहार चाललेला आहे तो एक ऑर्गनाइज क्राईम आहे, टेररिस्टची असणारी संबंध आहे आणि त्याच्याच बरोबर या ड्रग्समधनं जे मनी जनरेट होतो, फंड्स जनरेट होतात, हे व्हेरियस इन्सर्जन्स इन्सर्जन्सी मुवमेंट जे आहेत आणि टेररिस्ट मुवमेंट आहेत त्यांना असताना वापरला जातो. दोन, ड्रग्सचा जो साठा आहे तो साठा हा नाशिक ते लोणावळा या दरम्यान त्या ठिकाणी स्पेसेस मांडण्यात आलेले आहेत, त्याची जागाही त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे, परंतु अजूनही तिथे रेड होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी असणारं महाराष्ट्राच्या जनतेला सांगावं की त्यांना केंद्रातल्या कुठल्या मंत्र्याकडून डायरेक्शन आहे का की याच्यावरती कारवाई करू नये, कारण का स्मॉल अमाऊंट ऑफ ड्रग्ज नाही आहेत, तर हे एकंदरीत असणारा दहा हजार कोटीचा ड्रग्ज आहे.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.